लोकांकडनं या नीच भाषेपेक्षा दुसरी काय अपेक्षा सर्वसामान्य माणूस त्या ठिकाणी यांच्याकडनं करू शकतो जर माझे वडील कैलासवासी पोवंडाजे निंबाळकर साहेबांना हे विचारतायत की तुझ्या बापानं काय केलं तर त्यांना माझं एवढंच नम्र आव्हान आहे की माझ्या वडिलांनी काहीच केलं नव्हतं तर दोन हजार चारच्या निवडणुकीमध्ये तुमच्या आजोबा म्हणजे डॉक्टर पद्मसिंह पाटील त्यांच्या विरोधात माझे वडील एक अपेक्ष उमेदवार म्हणून त्या ठिकाणी निवडणूक लढत होते जर माझ्या वडिलांचं काहीच कर्तृत्व नव्हतं तुमच्या आजोबाच सगळं काही ते कर्तृत्व होत तर मतदानाच्या दिवशी दैनिक जागृत जनप्रवास नावाच्या पेपरमध्ये पवनराजेचा पद्मसिंह पाटलांना पाठिंबा ह्या आशयाची बातमी तुझ्या आजोबाला का छापून आणावी लागली मला वाटतं हा प्रश्न पहिल्यांदा तुझ्या आजोबाला विचार आणि त्याचबरोबर जर माझे वडील त्या ठिकाणी अपक्ष उमेदवार म्हणून लढत असताना केवळ चारशे चौऱ्याऐंशी मतानं तेही माझ्या वडिलांच्या नावावर धोक्यानं जी मताची भीक तुझ्या आजोबांनी मागितली होती त्याच्या आधारे केवळ चारशे चौऱ्याऐंशी मतानं तज्ञसिंग पाटला त्या निवडणुकीत विजयी होत आलो होतं तेही पवनराजे साहेबांच्या नावानं मागितलेल्या मताच्या भिकेवर असं असताना त्याच्यानंतर तुझ्या आजोबाला त्या ठिकाणी माझ्या वडिलांची सुपारी देऊन त्यांची हत्या का करून करून आणावी लागली ह्या पण प्रश्नाचं उत्तर मला वाटतंय मल्हार पाटलांनी त्यांच्या आजोबाला विचारणं गरजेचं आहे दादा त्यांचं असं म्हणणं की दोन हजार एकोणीसला त्यांची पूर्व परवानगी किंवा सहमती अजित पवारांनी दिली होती त्यामुळे त्यांच्या आता हृदयात भाजप आहे मला सगळ्या राजकीय वक्तव्याचा अजित पवारांनी सगळं षडयंत्रित होत मला वाटतं शेतच व्हेरिफिकेशन किंवा ह्याच स्पष्टीकरण तुम्ही अजितदादा पवार यांच्याकडनच घेणं अपेक्षित आहे की बाबा तुमचं हे जे षडयंत्र आहे राष्ट्रवादी फोडायचं ते दोन हजार एकोणीस पासन त्या ठिकाणी चालू होतं का कारण त्यांच्या मल्हार पाटलाच्या बोलण्यात ये तसं येत आहे की त्यांनाच अजित पवारांनी त्यावेळेस भारतीय जनता पार्टीत पाठवलं पार्ट अशा पद्धतीची जर बातमी असेल तर मला वाटतं म्हणजे षडयंत्र दोन हजार एकोणीस पासून चालू होता का याचं स्पष्टीकरण सन्मान्य अजितदादा पवारांनी करावं